गेल्या चार दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू असल्यामुळे अनेक ठिकाणी दरड कोसळण्याचे प्रकारही चालूच आहेत. Goa बेळगाव महामार्गावरील Goa हद्दीत असणाऱ्या अनमोड घाटात गुरुवारी सकाळी सात वाजता दूधसागर मंदिराच्या एक किलोमीटर खालच्या बाजूला दरड कोसळल्याने वाहतूक ठप्प झाली होती.
मैं बोलो इधर रास्ता कितना बजे से बंद है अभी?
आठ बीस से.
अब पूरा ये नीचे आ गया पूरा?
हाँ, पूरा बंद हो गया रास्ता.
स्लाइड हुआ. अब पूरा बंद है.
हाँ.
आज आठ बीस से तुम लोग इधर है?
हाँ, इधर है.
ओके ओके, तुम किधर जा रहे तो?
हम कर्नाटक.
अभी जा रहे, कौन सा गाड़ी लेके जा रहे हैं?
इधर.
बस, हाँ, ये गाड़ी लेके जा रहा है. सो कितें जालें हांगा अनमोड घाटार?
हांगा लँडस्लायड जाली आनी सगळे लोक जे बेळगांवच्यान हांगा गोंयांत येता, गोंयच्यान फोंडें वता, सगळे ब्लॉक.
तुका कितल्यांक सुमार जाली?
ती साडे सातां सुमार जाली. आमकां कळटा म्हळ्यार आमी रोखडेच हांगा पावले. जे सी बी आमचे ऑपरेटर बी कोण नासल्या कारणान मातसो लेट जालो. रोखडेच आतां जे सी बी आमी व्हील लोडर हाडला, जे सी बी आनी ऑन the way आसा, ट्रकूय ऑन the way आसा. आतां आमी क्लियर करतले इमिजिएटली आनी लोकांक.
म्हळ्यार साडे साताच्यान हांगा बंद आसा टोटल.
हय, टोटल बंद.
तुजें नांव कितें सर?
म्हजें नांव चंदा बरोबर, assistant engineer, sub division one, division fifteen, national highway.
attack. okay Sir, आनी हेज्याय सकयल लँडस्लायड बारीक बारीक जाल्या तेन्ना ती बी कोसळ.
त्यो त्यो ते आतां मॅक्झिमम पावस पडला न्ही, सो ते सस्पेक्टेड टू लँडस्लायड्स, सो ते आमी रोखडेच हें काडटात, रिमूव करतात.
आं, पूण हांगा जेन्ना लँडस्लायड आयल्या ती वयर एक डेंजर झोन आसा, झाड झाड पडपाचें, तेन्ना तेजेर बी कशें कितें करतले?
ना, हे लँडस्लायड हे नव्वद नव्वद पोर्शन हो, हेका कोणी डिस्टर्ब बी केल्लो नाशिल्लो आनी झाड हें पयलीं पासून आसा. आतां तें झाड पडटा जाल्यार आमी मागीर काडटले, सांगूं जायना कित्याक डेंजर आसा.
आनी बारीक बारीक सकयल जाल्या त्यो बी क्लियर करतले?
त्यो सगळे रिलीज करतले, सगळे काडटले.
ओके.
तर कुळे पोलीस स्थानकाचे निरीक्षक शगुन सावंत तसेच फोंडा ट्रॅफिक पोलिसांचे निरीक्षक कृष्णा सिनरी यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत जाऊन सदर दरड हटवून सायंकाळी चार वाजेपर्यंत वाहतूक सुरळीत केली. परंतु सतत पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे या मार्गावर अतिदक्षतेचा इशाराही देण्यात आला आहे. तर याचबरोबर कॅसल रॉकपासून दूधसागर धबधब्यापर्यंतच्या लोहमार्गावर प्रचंड पाऊस पडत असल्याने लोहमार्गावरही दरड कोसळण्याबाबतच्या दक्षता घेण्यात येत आहेत. तर सतत पडणाऱ्या पावसामुळे अनेक खेडोपाड्यातील ब्रिजेस भरल्यामुळे अनेक खेड्यातील लोकांचा संपर्कही तुटला आहे.